नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूपत्रामुळे अधिक माहिती आली समोर. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. आता पोलिसांनी डॉक्टरांची सून सोनल वळसंगकर यांची देखील चौकशी केली. त्याआधी डॉक्टरांचे चिरंजीव डॉक्टर अश्विन यांचीही पोलिसांनी चौकशी केली आहे. तर आरोपी मनीषा मुसळे माने यांची देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. हॉस्पिटलच्या रुग्णांचे उपचार आणि प्रशासकीय कारभारामुळे मुलगा डॉक्टर अश्विन आणि डॉक्टर सोनाली यांच्यावर मोठ्या प्रमाणावर कामाचा ताण वाढलेला होता. त्यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी पुन्हा एकदा हॉस्पिटलची सूत्र स्वतःकडे घेतली. तेव्हा प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांच्या विरोधात काही आर्थिक गैरव्यवहाराच्या तक्रारी देखील डॉक्टर वळसंगकर यांच्याकडे आल्या होत्या. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांनी मनीषा मुसळे माने यांचे अधिकार कमी केले होते. याच कारणामुळे मनीषा मुसळे माने यांनी डॉक्टर वळसंगकर यांच्याशी वाद घातला होता. शिवाय ईमेल लिहित मनीषा यांनी स्वतः आत्महत्या करण्याची धमकी देखील दिली होती, अशी माहिती आता उघड झाली आहे. शिवाय काही महिन्यांपूर्वी डॉक्टर वळसंगकर यांच्या कुटुंबियात संपत्तीच्या शेअर्सबद्दल देखील चर्चा झाली होती. त्यानुसार डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी काही महिन्यापूर्वीच संपत्तीची वाटणी कशी असावी याबाबत सविस्तर मृत्यूपत्र देखील तयार केलं होतं, अशी माहिती उघड झाली आहे.